नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मन की बात कार्यक्रमाद्वारे साधणार जनतेशी संवाद. देशभरात डाळीच्या साठेबाजांवर टाकलेल्या धाडींमध्ये सुमारे पंच्याहत्तर हजार टन डाळीचा साठा जप्त. ऊसतोडणी कामगारांच्या मजुरीत वीस टक्के वाढ करण्याचा निर्णय, ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांची माहिती. गडचिरोली जिल्ह्यात तीन कमांडरसह सात नक्षलवाद्यांनी केलं आत्मसमर्पण. आणि भारत दक्षिण आफ्रिका एकदिवसीय क्रिकेट मालिकेत दोन दोन बरोबरी असल्यानं आजचा सामना उत्कंठापूर्ण होण्याची शक्यता. आणि आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी मन की बात या कार्यक्रमाद्वारे आज देशवासियांसमोर आपले विचार प्रकट करणार आहेत. या कार्यक्रमाच्या तेराव्या भागात आपले विचार मांडण्यासाठी पंतप्रधानांनी जनतेला आवाहन केलं असून त्यासाठी टोल फ्री क्रमांक आहे एक आठ शून्य शून्य तीन शून्य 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 सात आठ शून्य शून्य. हा कार्यक्रम आज सकाळी अकरा वाजता आकाशवाणी आणि दूरदर्शनवरून प्रसारित करण्यात येणार आहे. बिहार विधानसभा निवडणुकीतल्या तिसऱ्या टप्प्यासाठी येत्या अठ्ठावीस तारखेला मतदान होणार असून प्रचार शिगेला पोहोचला आहे. सहा जिल्ह्यातल्या पन्नास जागांसाठी निवडणूक होणार आहे. बिहार निवडणुकीत रालोआच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज छपरा, हाजीपूर, नालंदा आणि पटना इथं रॅलीत सहभागी होऊन भाषण करतील. दरम्यान मुख्यमंत्री नितीश कुमार आणि महायुतीतले लालू प्रसाद यांनीही अनेक ठिकाणी सभा घेऊन महायुतीच्या उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन नागरिकांना केलं आहे. राम मनोहर लोहिया यांच्या तत्वांपासून फारकत घेत नितीश कुमार ही निवडणूक लढवत आहेत असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. ते काल बिहार इथं एका सभेत बोलत होते. रालोआ या निवडणुकीत बहुमत मिळवेल असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. केवळ सत्तेसाठी लालू प्रसाद यादव यांच्याशी नितीश कुमार यांनी युती केली आहे अशी टीका भाजपाचे अध्यक्ष अमित शहा यांनी केली आहे. नवी दिल्ली इथं उद्यापासून भारत आणि आफ्रिकेदरम्यान शिखर परिषद सुरू होत आहे. भारत आणि आफ्रिकेच्या दृष्टीनं ही शिखर परिषद महत्त्वाची ठरणार आहे.
राष्ट्रपिता महात्मा गांधींमुळे भारत आणि आफ्रिका या देशांमधील संबंध नेहमीच मैत्रीपूर्ण राहिले आहेत. उभय पक्षांमधील संबंध आदर, विश्वास आणि एकजूट यावर आधारित आहेत. आफ्रिकेतील संघर्षामध्ये संयुक्त राष्ट्राच्या शांती सेनेत भारताचं योगदान सर्वमान्य आहे. भारताचं हे कार्य आफ्रिकन राष्ट्रांमध्ये शांतता आणि स्थैर्य प्रस्थापित करण्यासाठी पूरक होतं. भारत हा आफ्रिकेतील मोठा गुंतवणूकदार असून तीस अब्ज अमेरिकन डॉलर्सच्या भारतीय गुंतवणुकीचा आफ्रिकेतील रोजगार निर्मितीत मोठा वाटा आहे. आफ्रिकेतील नैसर्गिक साधन संपत्तीचाही भारताला फायदा होत आहे. सुमारे सतरा टक्के तेलाची आयातही आफ्रिकेतून भारतात होते. शेती, मूलभूत उद्योगधंदे, टेलिकॉम आणि खाण क्षेत्रात भारताकडून आफ्रिकेत आर्थिक गुंतवणूक होत आहे. आफ्रिकी देशांच्या विकासासाठी भारतानं नवीन कार्यक्रम सुरू करण्याच्या योजना आखल्या आहेत. आफ्रिकेत आज चीननं मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करण्याची सुरुवात केली आहे, जे भारतासमोर मोठं आव्हान ठरू शकतं. आफ्रिकेबाबत धोरण आखताना भारतानं नेहमीच समानतेची भूमिका निभावली आहे. भारत हा आफ्रिका खंडाच्या विकासाचा साधक असेल या दृष्टिकोनातूनच कार्य करण्याचा प्रयत्न करत आहे. भारत हे आफ्रिकेच्या दृष्टीनं नव्यानं अवतरलेलं राष्ट्र नसून एका व्यापक दृष्टीनं पुढे येऊ पाहणाऱ्या या खंडाशी भारताचं जुनं आणि आपुलकीचं नातं आहे, हे तिथली जनता आणि राज्यकर्ते जाणून आहेत. मन जुळल्यानं आणि सहकार्याचे हात पुढे आल्यानं तिसरी भारत आफ्रिका शिखर परिषद भारत आणि आफ्रिका यांच्यातील संबंध दृढ होण्याच्या दिशेनं सुरू असलेल्या प्रवासातील महत्त्वाचा टप्पा ठरेल, एवढं मात्र नक्की.
हरियाणामधील गोहाना इथल्या दलित युवकाच्या मृत्यूची चौकशी करण्यासाठी काल एका विशेष तपास पथकाची स्थापना करण्यात आली. या युवकाच्या कुटुंबियांनी पोलीस कोठडीत त्याचा मृत्यू झाल्याचे आरोप केल्यानंतर दोन सहाय्यक उपनिरीक्षकांना खुनाच्या आरोपाखाली यापूर्वीच अटक करण्यात आली आहे. या युवकाचा मृत्यू फासाला लटकल्यामुळे झाल्याचं शवविच्छेदन अहवालावरून स्पष्ट झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
जो पोस्टमार्टम रिपोर्ट है, जो जो मृतक के ब्रदर हैं उनकी दरखास्त पर बोर्ड ऑफ डॉक्टर्स द्वारा करवाया गया था और जो जो उसमें जो कॉज ऑफ डेथ का ओपिनियन दिया है वो हैंगिंग दिया है और जो इंजरीज हैं उसमें ये दिया गया है जो इंजरीज हैं वो फ्रेश इंजरीज नहीं है, तो प्रारंभिक यही लगता है कि यूज ऑफ फोर्स नहीं हुआ है।
डाळीची साठेबाजी करणाऱ्यांविरुद्ध राज्य सरकारनं केलेल्या कठोर कारवाईमुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत तुरडाळीचे भाव प्रति किलो दोनशे रुपयांवरून एकशे बावन्न रुपयांवर आले आहेत. गेल्या पाच दिवसात राज्य सरकारनं दोन हजार चारशे ब्याण्णव ठिकाणी घातलेल्या धाडींमध्ये चार हजार सहाशे एकोणचाळीस मेट्रिक टन डाळ आणि तेलबिया यांचा साठा जप्त करण्यात आला. अजूनही धाडसत्र सुरूच आहे. देशभरातही जवळपास तेरा राज्यांमध्ये घालण्यात आलेल्या धाडींमध्ये सुमारे पंच्याहत्तर हजार टन डाळीचा साठा जप्त करण्यात आला. काही राज्यांमध्ये शिधावाटप दुकानांमधून डाळीची विक्री करण्यात आल्यानं भाव नियंत्रणात राहिले असून इतर राज्यांनीही हीच पद्धत अवलंबावी असं केंद्र सरकारनं राज्य सरकारांना कळवलं आहे. सहकार क्षेत्राच्या उत्कर्षाकरता राज्य सरकार आणि रिझर्व्ह बँक यांच्यात समन्वय असणं अत्यावश्यक असल्याचं मत केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केलं आहे. सहकार क्षेत्राबाबत विचारविनिमय करण्यासाठी the Maharashtra state cooperative banks फेडरेशनच्या वतीनं नागपुरात भरवण्यात आलेल्या एका संमेलनात ते काल बोलत होते. सहकार चळवळ ही सामान्य लोकांनी सामान्यांकरता चालवलेली मोठी चळवळ आहे असं सांगून गडकरी म्हणाले की सध्या जगभरात मंदीचं वातावरण आहे. अशा कसोटीच्या काळात सहकार क्षेत्रानं आधुनिक तंत्रज्ञानाची मदत घेऊन ई गव्हर्नन्सचा उपयोग करत पारदर्शीपणे वाटचाल करणं गरजेचं आहे असं ते म्हणाले. राज्यात बांधकाम व्यावसायिक, नगरसेवक आणि महानगरपालिका अधिकाऱ्यांमधली अभद्र युती खपवून घेतली जाणार नाही असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला आहे. ते काल मीरा भाईंदर इथं एका कार्यक्रमात बोलत होते. कायदा आणि नियम मोडणाऱ्यांची तसंच भ्रष्टाचारात सामील असलेल्यांची गय केली जाणार नाही असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. मुंबई मेट्रोच्या कुलाबा ते सिप्झ दरम्यान धावणाऱ्या प्रस्तावित मार्गाचं काम लवकरच सुरू होईल असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. दोन हजार सतरापर्यंत राज्यातील सर्व शहरं आणि गावांमध्ये अतिरिक्त शौचालये उपलब्ध करून दिली जातील, त्यामुळे उघड्यावर प्रातर्विधी बंद होतील असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. ऊस तोडणी कामगारांचं हित लक्षात घेऊन कामगारांच्या मजुरीत वाढ करण्याचा निर्णय संबंधित लवादानं घेतला असल्याची माहिती ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी दिली. ऊस तोडणी मजुरांच्या मागण्यांबाबत निर्णय घेण्यासाठी सरकारनं लवाद नेमला होता. काल या लवादाचा निर्णय जाहीर करताना मुंडे बोलत होत्या. लवादानं घेतलेल्या निर्णयानुसार डोकी सेंटर, गाडी सेंटर आणि टायर सेंटर या दरांमध्ये वीस टक्के वाढ करण्यात आली आहे. दोन हजार पंधरा सोळा ते दोन हजार एकोणीस वीस या कालावधीत पाच हंगामांसाठी हा करार ग्राह्य राहील. ऊस तोडणी मजूर गंभीर जखमी झाल्यास अथवा अपघाती मृत्यू झाल्यास त्यासंबंधी सामूहिक अथवा अन्य विमा योजना लागू करण्याला लवादाची मान्यता आहे. लवादाच्या निर्णयानुसार ऊस तोडणी मजुरांना कारखान्यांचा गाळप हंगाम संपेपर्यंत कार्यरत राहावं लागेल असंही पंकजा मुंडे यांनी स्पष्ट केलं.
शासनाच्या नक्षलवाद्यांसाठीच्या आत्मसमर्पण योजनेअंतर्गत तीन कमांडरांसह तीस लाखांचं बक्षीस असणारे सात नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केले असल्याची माहिती गडचिरोली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांनी काल पत्रकार परिषदेत दिली. या सात जणांच्या आत्मसमर्पणामुळे यावर्षी शरण आलेल्या नक्षलवाद्यांची संख्या पस्तीस झाली असल्याचं त्यांनी सांगितलं. जिल्ह्यात पोलीस दलानं राबवलेल्या उपक्रमांचा परिणाम नक्षलवादी चळवळीला बसला असून आत्मसमर्पणापासून सकारात्मक परिणाम दिसून येत असल्याचंही ते म्हणाले. या कामगिरीमुळे लोकांचा विश्वास संपादन करण्यासही पोलिसांना शक्य झाल्याचं त्यांनी सांगितलं. आत्मसमर्पण करण्यासाठी पुढे आलेल्या नक्षलवाद्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याच्या दृष्टिकोनातून विशेष लक्ष पुरवण्यात येत असल्याचं संदीप पाटील यांनी सांगितलं. यावेळी त्यांनी आत्मसमर्पित असलेल्या नक्षलवाद्यांची नावंही जाहीर केली. या पत्रकार परिषदेला गडचिरोलीचे अप्पर पोलीस अधीक्षक मंजुनाथ सिंगे तसंच जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत दैठणकरही उपस्थित होते. मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ पुणे आणि कोल्हापूर इथं स्थापन होण्याची वकील वर्गाची मागणी रास्त असल्यानं याबाबत उच्च न्यायालयाकडे शिफारस करण्यात असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल सांगितलं. Bar Council of Maharashtra and Goa यांच्या नवव्या राज्य वकील परिषदेचं उद्घाटन काल मुंबईत मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. मुंबई उच्च न्यायालयातल्या प्रलंबित प्रकरणांपैकी पंचवीस टक्के प्रकरणं पश्चिम महाराष्ट्राच्या पाच जिल्ह्यातली असून त्यापैकी निम्मी प्रकरणं पुणे जिल्ह्यातली आहेत. त्यामुळे कोल्हापूरबरोबरच पुणे खंडपीठाची मागणीही लक्षात घेतल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. भारतीय संस्कृती ही प्राचीन संस्कृती असून भारतात पर्यटनासाठी योग्य अशी अनेक स्थळं आहेत. हा देश निसर्गसंपत्तीनं समृद्ध बनला आहे आणि म्हणूनच जगात भारताची वेगळी ओळख निर्माण झाली आहे, असं मत केंद्रीय सांस्कृतिक मंत्री डॉक्टर महेश शर्मा यांनी व्यक्त केलं. काल नागपुरात पुरातत्व विभागाच्या नवीन वास्तूचं उद्घाटन करताना ते बोलत होते. यावर्षी युनेस्कोनं भारताच्या दोन प्रकल्पांना मंजुरी दिली असून यामध्ये गुजरातमधील ऐतिहासिक विहीर राणी की वाव आणि ग्रेट इंडियन पार्क यांचा समावेश आहे, असंही त्यांनी सांगितलं. ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना कापूस लागवडीपासून काढणीपर्यंतची इत्यंभूत माहिती सहजपणे उपलब्ध व्हावी यासाठी परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या कीटकशास्त्र विभागानं एक नवीन मोबाईल ॲप्लिकेशन तयार केलं आहे. विशेष म्हणजे हे ॲप्लिकेशन इंटरनेटशिवायही चालत असल्यानं शेतकऱ्यांना त्याचा मोठा फायदा होणार आहे. गुगल प्ले स्टोअरवर हे ॲप्लिकेशन उपलब्ध असून त्यासाठी कोणतंही शुल्क आकारलं जात नाही. शेतकऱ्यांनी प्ले स्टोअरवर जाऊन cotton V N M K V dot Parbhani टाकल्यास याची लिंक मिळते आणि त्यावरून हे डाउनलोड करून घेता येतं.
अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या आठव्या राज्यस्तरीय अधिवेशनाला काल बुलडाण्यात सुरुवात झाली. संघटनेचे राष्ट्रीय महासचिव ए आर सिंधू यांनी अधिवेशनाचं उद्घाटन केलं. अंगणवाडी सेविकांना कायम नोकरी आणि निवृत्तीवेतन योजना लागू करावी असा ठराव या अधिवेशनात मंजूर करण्यात आला. दोन दिवसांच्या या अधिवेशनात चर्चासत्रही आयोजित करण्यात आलं आहे. सर्वसाधारण मनोरंजन वाहिन्यांच्या तुलनेत आजच्या घडीला दूरदर्शनची हिंदी वाहिनी सर्वाधिक बघितली जात असल्याचं स्पष्ट झालं आहे. ग्रामीण भारतासह संपूर्ण देशातल्या प्रेक्षक संख्येची माहिती ब्रॉडकास्ट ऑडियन्स रिसर्च काउन्सिलनं नुकतीच प्रसारित केली. त्यातून ही माहिती समोर आली आहे. डीडी नॅशनल ही वाहिनी पाहणारा प्रेक्षक गेले एक्केचाळीस आठवडे सर्वाधिक वेळ म्हणजेच एक्कावन्न मिनिटांपर्यंत पाहत असल्याचं ब्रॉडकास्ट ऑडियन्स रिसर्च काउन्सिलनं आपल्या अहवालात म्हटलं आहे. दूरचित्रवाणी सुरू केल्यानंतर इतर वाहिन्यांच्या तुलनेत प्रेक्षक अधिक काळ डीडी नॅशनल वाहिनी पाहण्यासाठी प्राधान्य देत आहेत. मुंबईतल्या क्रॉफर्ड मार्केट इथं फळ बाजारामध्ये आज पहाटे लागलेली भीषण आग आटोक्यात आली असल्याची माहिती मुंबई अग्निशमन दलानं दिली आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी मुंबई अग्निशमन दलाच्या दहा गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. आगीचं कारण मात्र स्पष्ट झालेलं नाही. दाटीवाटीमुळे अग्निशमन दलाला घटनास्थळी पोहोचण्यासाठी अडचणी निर्माण झाल्या होत्या. या घटनेत आसपासच्या अनेक दुकानांचंही नुकसान झाल्याचं समजतं. मनपा आयुक्त अजय मेहता यांनी घटनास्थळाला भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. क्रिकेट. भारत आणि दक्षिण आफ्रिका दरम्यान आज मुंबईत पाचवा एकदिवसीय क्रिकेट सामना होत आहे. पाच सामन्यांच्या मालिकेत दोन्ही संघांनी दोन दोन अशी बरोबरी साधल्यानं आजचा सामना उत्कंठापूर्ण होण्याची अपेक्षा आहे. गांधी मंडेला एकदिवसीय क्रिकेट मालिकेत दोन्ही संघांनी सरस कामगिरी करत मालिकेतील चुरस कायम ठेवली आहे. मात्र या मालिकेत दोन्ही संघांना खेळाडूंच्या दुखापतीचा फटका बसला आहे. फिरकीपटू अश्विन जायबंदी झाल्यानं संपूर्ण मालिका खेळू शकला नाही, तर दक्षिण आफ्रिका संघाला ड्युमिनी आणि मॉर्ने मार्केलची अनुपस्थिती नक्कीच जाणवेल. भारतीय संघातील रोहित शर्मा, अजिंक्य रहाणे, सुरेश रैना, विराट कोहली आणि कर्णधार धोनी सध्या चांगली कामगिरी करत आहेत. मात्र मध्यमगती गोलंदाजांची सुमार कामगिरी हा भारतीय संघासाठी चिंतेचा विषय ठरू शकते. हवामान. येत्या चोवीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल, तर याच काळात उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील अशी शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मन की बात कार्यक्रमाद्वारे साधणार जनतेशी संवाद.
देशभरात डाळीच्या साठेबाजांवर टाकलेल्या धाडींमध्ये सुमारे पंच्याहत्तर हजार टन डाळीचा साठा जप्त. ऊस तोडणी कामगारांच्या मजुरीत वीस टक्के वाढ करण्याचा निर्णय, ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांची माहिती. गडचिरोली जिल्ह्यात तीन कमांडरसह सात नक्षलवाद्यांनी केलं आत्मसमर्पण. आणि भारत दक्षिण आफ्रिका एकदिवसीय क्रिकेट मालिका दोन दोन बरोबरीत असल्यानं आजचा सामना उत्कंठापूर्ण होण्याची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.